Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आम्हाला आहे ना बाग काढायचा होता, बाग फुटतच नव्हता. फुटला तरी ते असं त्याचं फळ साईज होत नव्हती मोठी.
यावर्षी रामा ॲग्रोटेक ट्रीटमेंट वापरून तर त्या झाडांचे जे काही ठिकाणी फुटत नव्हते ते पण झाडं फुटले चांगले.
फुटले सगळे, टोटल बाग फुटले.
हे लाल कोळीचं तर आपल्या निमकरंज फवारणी केल्यानंतर हे पानामध्ये असे काळोखी राहिले. शेतकरी मित्रांनो नमस्कार, रामकृष्ण हरी. मी गणेश अशोक देशमाने. तर आपण आज प्रांजल कृषी सेवा केंद्र मा यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज संत्र्याच्या प्लॉटवरती आज इथं आलेलो आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपला अहमदनगर जिल्हा म्हटलं की संत्रा हे बऱ्यापैकी शेतकऱ्यांचं मुख्य पीक मानलं जाते. पण संत्रा संत्र्याला पण स्वतः बऱ्यापैकी काय होते, आपल्या शेतकरी मित्रांच्या समस्या भरपूर आहेत. त्यामध्ये आपलं म्हणजे संत्र्याची कधी बाग ह्या एखाद्या वर्षी फुटली तर पुढच्या वर्षी बाग फुटत नाही, किंवा मग काही झाडं फुटतात, काही झाडं फुटत नाही. तर अशा प्रकारच्या समस्या शेतकऱ्यांच्या भरपूर आहेत. आणि या संत्रा बागेवरती समस्या ह्या कंटिन्यू वाढत आहेत. शेतकरी मित्रांनो, समस्या ही आपल्या बागेमध्ये, संत्रा बागेमध्ये भरपूर प्रमाणामध्ये येत असते. लाल कोळीचं प्रमाण असते, त्याच्यानंतर बाग फुटत नाही. आणि दुसरी गोष्ट, ह्या वर्षी बाग चांगली फुटली तर पुढच्या वर्षी संत्र्याची बाग फुटत नाही. तर काय होतं सर शेतकरी मित्रांनो, या गोष्टी करता योग्य नियोजन आणि मार्गदर्शन असणं गरजेचं आहे. आणि आपल्या सर्व गोष्टीसाठी सर्व प्लॅनिंगप्रमाणे काम चांगलं केलं तर आपल्याला बागेमध्ये आपलं चांगलं काम करता येते. तर चला आपण नगर तालुक्यातील आपण आडावाडी या पंचक्रोशीमधील आज आपण एक अशा संत्र्याच्या बागेवरती आलेलो आहोत. तर यामध्ये या ठिकाणी आपले आढाव साहेबांची बाग आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांची प्रतिक्रिया काय आहे या बागेबद्दल, या बागेला समस्या काय होती आणि त्यांच्याकडून आपण ही प्रतिक्रिया जाणून घेऊ की त्यांची त्यांची अडचण काय होती, समस्या काय होती. आज आपण त्यांच्या बागेवरती मागच्या वर्षीपासून काम करत आहे, त्यांना आपण आता जाणून घेऊ. सर नमस्कार, आपलं तुमचं नाव सांगा शेतकरी मित्रांना आणि तुमचा परिचय द्या.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
अनिल अर्जुन आढाव, राहणार आडावडी, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर.
हां, मग
हे काय झालं, आम्हाला आहे ना बाग काढायचा होता, बाग फुटतच नव्हता. म्हणजे फुटला तरी ते असं त्याचं फळ साईज होत नव्हती मोठी.
बरं,
त्यामुळे ना मी काय केलं, मग मला चाललो होतो मी रस्त्याने, मला हे देशमाने साहेब भेटले.
हां,
भेटल्यानंतर मी त्यांना सांगितलं असं असं होतंय. तर ते म्हणले तुम्ही आमच्याकडून येऊ ड्रम सोडा औषधी रामायचा, हा बायोसमृद्धीचा.
रामा ॲग्रोटेकचा बायोसमृद्धीचा.
ते सोडला तर त्या झाडांना काळुंकी जास्त आली, जी पिवळकी होती ती गेली, काळुंकी आली. मागच्या वर्षी चांगलं फळ आलं आमचं, पोचलं. मग यावेळेस परत आम्ही औषध मागितलं त्यांना, ते भेटलं. तर यावेळेस बाग मा- मागच्या वर्षीपेक्षा जास्त फुटला.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं आम्हाला त्यांचं म्हणजे त्या औषधाचा मला चांगला रिझल्ट आले वाटला. त्याच्यामुळे मी कायमस्वरूपी त्यांच्याकडून औषध घेणार आहे.
ओके. आता समजा मागच्या वर्षी तुम्ही मागच्या वर्षी आपली भेट झाली, तर तुम्ही आता त्यावेळेस तुम्ही काय बागेला वापरलं?
हम्म.
रासायनिक वापरलं होतं बऱ्यापैकी, पूर्ण बाग रासायनिक होती, बरोबर.
हा, रासायनिक होत. रासायनिक होत. हम्म.
त्यामुळे तुमचं म्हणणं आलं की रासायनिक वापरलं देखील म्हणजे बागेमध्ये काही झाडं फुटले होते त्यावेळेस, काही झाडं फुटलेले नव्हते, बरोबर.
हां, नव्हतं. हम्म.
मग तुम्हाला आता मग ह्या वर्षी तुम्ही म्हणजे मागच्या वर्षी आपलं शेवट शेवटला तुम्ही आपली ट्रीटमेंट वापरली, तुम्ही काय म्हणले आपल्याला झाडं आपले राहणार नाही, झाडं तर आपल्याला काढून टाकायची प्लॅनिंग होते.
हम्म. हम्म. हा, काढायची होती.
तुमचे बंधू सुद्धा म्हणले की आपल्या झाडं काढून टाकायची.
हम्म.
मी तुम्हाला काय बोललो की तुम्ही ट्रीटमेंट वापरा, रामा ॲग्रोटेकचं त्यावेळी तुम्ही औषधं वापरा आपले, आणि तुमच्या बागेमध्ये शंभर टक्के तुम्हाला जे वाटतंय की त्याच्यावर बदल दिसणार तुम्हाला.
हम्म. बरोबर, बदल झालाच ना.
तसं तुम्हाला झालं असं वाटतंय का? म्हणजे तुम्ही मागच्या बाग काढणार होते, पण आज आपली बाग आपली आज उभी आहे, जास्त फुट
जा- जास्त फुटली ती मागच्या वर्षी.
गेल्या वर्षी रोपांचं काय नियोजन होतं, म्हणजे का काढावं वाटत होती तुम्हाला?
त्यांना पिवळ केली होती आणि माल साईज होत नव्हती त्याची, नाही का, त्याला असे बारीकच फळ राहायचं.
हां हां, म्हणजे रासायनिकवर तुम्ही करून करून प्रयोग करून करून वैतागला होता.
थकलो होतो. हा, म्हणजे काढायचा होता बाग आम्हाला, पण
हां, काढा म्हणजे शंभर टक्के डोक्यात हेच होतं की काढूनच टाकायचे.
काढून टाकायचं होतं. हा, ते कारण ते इतके पिवळे झाले
मग तुम्हाला देशमाने सर भेटले आणि त्यांनी सजेस्ट केलं की बाबा काढण्यापेक्षा तुम्ही एकदा हे वापरून बघा.
हे वापरून बघा. हा, त्याच्यामुळं ते झाडाला काळुंकी आली आणि ह्या वर्षी जास्त बाग फुटली.
आणि त्या आणि आता आहे का काढायची इच्छा काय पुढच्या वर्षी?
नाही, आता नाही काढायची, आता उलट त्याला औषध सोडत राहायचं.
म्हणजे आता असं नाही सर, आता सरांचं म्हणणं असं आलं मागच्या वर्षीपेक्षा काही झाडं फुटले होते मागच्या वर्षी
हां
हा,
हां हां.
रासायनिक वापरून, पण ह्या वर्षी रामा ॲग्रोटेक ट्रीटमेंट वापरून तर त्या झाडांचे जे काही ठिकाणी फुटत नव्हते ते पण झाडं फुटले चांगले, पूर्ण बाग फुटलाय.
फुटले सगळे, टोटल बाग फुटलेला आहे, एक झाड सुद्धा असं नाही का.
आणि आता म्हणजे झाड पूर्ण लोड आहे, हे असं कुठं म्हणजे फळ असं म्हणजे कुठं नाही असं कमी जास्त फळ.
टोटल सर किती झाड आहेत सगळे?
हे दोनशे वीस झाड आहेत.
दोनशे वीस झाडं. साधारण जैविकला किती खर्च येतो याला?
हे मागच्या वेळेस बत्तीसशे रुपये नाही का, बत्तीसशे रुपये.
हां,
तीन हजार दोनशे रुपये फक्त खर्च आहे.
फक्त बत्तीसशे मध्ये आपण मागच्या शेवट शेवट त्यांना भेटलो होतो आपण, पण त्यांना बत्तीसशे रुपये त्यांना खर्च आला होता.
हम्म.
बत्तीसशे रुपये. आणि साधारण रासायनिकला सर काय खर्च येतो?
त्याला बराच येतो ना.
तरी एक पंधरा हजारपर्यंत खर्च येतो आहे की नाही,
ओके.
हम्म.
बारा ते पंधरा हजार म्हणले मला.
बारा हजार रुपये.
हां, म्हणजे आपल्या जवळ आपलं म्हणजे आपलं चार पटीने खर्च जास्त आहे रासायनिक, आपला फक्त म्हणजे एक पट आपण आपण म्हणतो याच्यामध्ये तुमच्या जवळजवळ म्हणजे तुमचं ऐंशी टक्के तुमचे पैसे याच्यामध्ये वाचले आज.
हां.
तुम्ही रामा ॲग्रोटेकचं ट्रीटमेंट केलं घेतल्यामुळं तुमचं वीस ते पंचवीस टक्के तुमचा खर्च आलाय, तुम्ही सत्तर टक्के तुमचा खर्च आज वाचला इथं.
हम्म.
मग तुम्हाला आता काय वाटतं म्हणजे अजून प्रत्येक तुमच्या काय बागेबद्दल काय वाटतं तुम्हाला,
हा, काय बागेबद्दल काय आता ठेवायचा कायमस्वरूपी बाग ठेवायचा.
हं, हं.
म्हणजे रिझल्ट तुम्हाला चांगला भेटलाय?
हा, रिझल्ट भेटला ना.
आपण सर्व म्हणजे झाडाला आपल्या बागेला लाल कोळीचा पण जास्त प्रादुर्भाव झाला होता, म्हणजे जे पानं जे आहेत पानाला पण लाल कोळी होती, त्याला पण आपण निमकरंज फवारणी केली होती.
हम्म. हा, केली होती.
हां.
निमकरणमुळे आपल्या झाडाला काळोखी आली चांगली आणि त्या लाल कोळीला खूप म्हणजे रिझल्ट चांगला भेटला.
काळुंकी आली. हम्म.
तुम्हाला असं वाटतंय का आपण निमकरंज मारलं काळोखी आली म्हणून आता फवारा मारल्यानंतर?
म- मालाला तेज आहे आता, तेज आहे.
ते जे आता आता काय करू आडा साहेब, आपण यांची बाग आपण दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना की कशी कशी वाटते तुम्हाला, आपण चालत चालत दाखवा म्हणजे तुम्हाला कसं वाटतंय, काय वाटतंय, फळाची साईज वगैरे.
अजून मग फळाला ग्लिचिंग चांगलं आहे, बरोबर आहे का?
हम्म.
आपण निमकरण कधी आत्ता आहे, आत्ता एक एक हप्ता आला असेल तरी, म्हणजे एक हप्ता आला असेल त्याला फवारण्याला.
झालं ना फवारणा. हा, एक आठ दहा दिवस झाले असतील.
त्याच्यामुळे आज तुम्हाला पानामध्ये चांगली चमक आली आणि लाल कोळीचं प्रमाण होतं ते आज चांगलं बऱ्यापैकी कमी झाले.
हम्म.
म्हणजे आता पानामध्ये काळोखी यायला लागले ते नाही की हे बस सर, इथे या ठिकाणी लाल कोळी असल्यानंतर ह्या टाईपचं हे स्पॉटिंग येते व्हाईट व्हाईटचं, हे लाल कोळीचं.
हम्म.
तर आपल्याला निमकरण फवारणी केल्यानंतर हे पानामध्ये अशी काळोखी राहिले ते त्याच पानामध्ये. म्हणजे आणि दुसरी गोष्ट, या फळामध्ये चमक चांगली आली, ग्लेजिंग आली फळाला, जेणेकरून फळं पण चमकले एकदम, आहे की नाही?
चमक आहे, चमक आहे.
हम्म.
तुम्हाला फरक काय जाणवतो गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी?
नाही, फरक झालाय ना, बागात चमक आली, काळुंकी आली बागाला.
आहे ना?
हा, पिवळकी कमी होऊ राहिली नाही का अजून तर.
ते पण कमी खर्चात, आपला काय
कमी खर्चात.
आणि क-
जास्त खर्च झाला नाही, काय नाही,
नाही, कष्ट कमी, खर्च कष्ट शेतकऱ्याला खर्च कष्ट करावंच लागत आहेत.
कष्ट कमी झालेत.
खर्च करायला लागते.
हां,
आपण खर्च कमी होऊ राहिला ना,
खर्च कमी
खर्च कमी झाला मग.
हे मेन आहे.
खर्च कमी होऊन रिझल्ट तुम्हाला चांगला भेटला.
हा.
महत्वाचं म्हणजे आपलं काय होतंय, शेतकरी काय म्हणतात, खर्च होऊन द्या पण रिझल्ट भेटला पाहिजे.
हम्म.
इथं कसं आहे माहिती का, आपला खर्च कमी होतोय, रिझल्ट चांगला भेटतोय.
हा, बरोबर.
विषय आपण म्हणजे काय होतं, शेतकऱ्याचा आपण आर्थिक परिस्थिती पाहतोय, आर्थिक पण खर्च जास्त झाला पाहिजे, उत्पन्न पण चांगलं निघालं पाहिजे.
हम्म. बरोबर.
एकंद एकंदरीत समाधान आहे म्हणजे ह्या.
हा, समाधान नाही.
एखाद्या तुम्ही पूर्ण सांगणार नाही,
बाग लय फुटलाय यंदा.
हां,
बाग फुटलाय.
बाग मागच्या औषध सोडल्यामुळे ना बाग भरपूर फुटलाय. तिकडं झाड.
हे बा इथं पण म्हणजे बघा ना कशी बाग फुटली तर इथं पण दाखवा हे.
ये खालच्या
हम्म सुपर बाग एकदम नाही का.
उत्पन्नाच्या बाबतीत काय फरक पडेल असं वाटतंय तुम्हाला आता?
नाही, उत्पन्न मागच्या वर्षीपेक्षा डबल टिबलिंग होईल.
किती आपण उत्पन्न काढलं मागच्या वर्षी तरी पण?
मागच्या वर्षी काय थोडे पैसे झाले ते आपला, म्हणजे भाव भेटलाच नाही त्या हिशोबाने नाही का.
हम्म.
हा,
आपला माल आला आणि भाव कमी पडला, आपलं काय पाचशे रुपये कॅरेट.
आणि मागच्या वर्षी माल पण थोडा कमी होता आपला,
हा,
माल कमी लागला ना
आता या वर्षी माल आपला लोड आहे जास्त आहे की नाही?
नाही, माल नाही यावेळेस.
ह्यावर्षी?
तर तुम्हाला आता
माल गेल्या वर्षीच्या पटीने किती पटीत माल आहे?
म्हणजे मागच्या वर्षी ना दोन गाड्या नव्हत्या निघल्यावर पूर्ण, तर यावेळेस माझ्या हिशोबाने चार पाच गाड्या तर पाच गाड्या फिक्स निघत्या.
बरं, आता तुम्हाला आता काय वाटतं, म्हणजे आपलं तुम्हाला म्हणजे मागच्या वर्षी तुम्ही रासायनिक वापरून फक्त तुमच्या दोन गाड्या निघाल्या होत्या जवळजवळ, आणि आता आज आपल्या या वर्षी तुम्ही रामा ॲग्रोटेकचं ट्रीटमेंट वापरलं, त्याच्यामुळे तुम्हाला तीन बाग तुमच्या तीन गाड्या तुम्ही वाढताय म्हणता, बरोबर आहे का?
हा. हो हो. हम्म. हा, बरोबर. नाही, बाग मागच्या वर्षी जास्तच फुटलेला आहे प्रमाणाच्या बाहेर.
शेतकरी मित्रांनो, आडो साहेब म्हणतात आपल्याला की त्यांनी मागच्या वर्षी रासायनिक पद्धतीने का संत्रा पिकवला होता, वरून त्याची दुसरी गोष्ट तुम्ही बागेमध्ये पण अडचण त्यांना होती, पण मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये रासायनिक तुलनेमध्ये जैविक रामा ॲग्रोटेक कंपनी त्यांनी औषध वापरल्यामुळं त्यांना ह्या वर्षीमध्ये तीन गाड्या त्यांचं उत्पन्न वाढणार आहे म्हणतात.
हम्म.
म्हणजे मागच्या वर्षी दोन निघतात, या वर्षी मला त्यांना म्हणतात की पाच गाड्या निघण्याचं याच्यामध्ये अंदाज वाटतोय, बरोबर आहे का? जेवढा माल पण तेवढा दाट आहे,
हम्म.
मालाची संख्या पण जास्त आहे, आहे की नाही?
हम्म.
फुल माल म्हणजे प्रत्येक झाड फुटलेलं आहे.